गोवकर्ण, अपराजिता असे विविध नावांनी ओळखले जाणारे हे फुलं बघा आतासुद्धा भरपूर प्रमाणात निघत आहे. आणि हा वेल लावायलासुद्धा सोपा आहे. याच्यावर बी तयार होते. हे बी जर नाही तोडले तर फुलाची संख्या कमी होते. आणि तुम्हाला बी पाहिजे असेल तर हे शेंगा थोड्याशा सुकू द्यावं लागेल आपल्याला, म्हणजे बी छान तयार होईल. पण मी बघा असंच खताच्या स्वरूपात बागेमध्ये टाकत असते आहे, कारण मला याच्यावर फुलं पाहिजे असते. आणि हे फुलं आहे ना, याचा काढा करून पिला ना खूप आयुर्वेदासाठी आयुर्वेदिक गुण त्याच्यामध्ये भरपूर आहे आणि त्याचा फायदा होतो. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही तसं सर्च करू शकता. पण भरपूर गुणकारी हे झाड आहे आणि आपल्याकडे आहे तर याचा उपयोग आपण पुरेपूर केला पाहिजे, कारण आपल्या इकडेच नाही तर परदेशातसुद्धा हे फुलं विकायला होती. आम्ही जिथे गेलो होतो तिथं, आणि त्या ताईने सांगितली, मी तर नाही बघितली, पण त्या म्हणे खूप महाग याची फुलं सुकलेली अशी विकायला होती. म्हणजे बघा इतके गुणकारी झाड आहे की हे सगळेजणं याचं काढा पित असतात, याचे भरपूर असे उपयोग करतात. आणि मी पण बरेचदा केले. पहिले तर मी रेग्युलर घेत होती, पण काही दिवसानंतर मग मग मध्ये मध्ये फुलं येणं कमी झाले तर मग मी सोडलं होतं. पण आता बघा यावेळेस मी हे झाडाचे फुलं येणं कमी झाले ना पूर्ण कटाई केली, कारण हिवाळ्यात हे झाड थोडंसं खराब होते आणि त्याची जर कटाई केली तर परत नवीन ब्रांचेस येतात बघा. कारण ह्या झाडाचा टाईम आहे ना उन्हाळ्यापासून जे ग्रो व्हायला लागते तर पावसाळ्यात याला भरपूर फुलं येतात आणि फुलाची साईजसुद्धा मोठी होते बघा. असं खराब झाल्यावर मी काय करते, दरवर्षी हे झाड कापून टाकते, पण ह्या वेल परत येते आणि तेवढाच बहरते उन्हाळा लागला की. आणि त्याच्या आज आजूबाजूने जे मी बी टाकत असते तोडून त्याच्यामध्ये सुद्धा नवीन वेल येतात. त्याच्यामुळे बागेमध्ये भरपूर ठिकाणी हे वेल जमा झालेले आहे. आणि मी बऱ्याचदा याचे उपयोग करून बघितले. एक तर भातामध्ये टाकून, तांदूळामध्ये टाकून त्याचा रंग चेंज करण्याचं काम एकदा करून बघितलं. सरबताला रंग येण्यासाठी सुद्धा मी याचा उपयोग केला आणि पाण्यामध्ये उकळूनसुद्धा मी हे बरेचदा पिते. त्याच्यामुळं एवढे गुणकारी प्लांट आपल्याकडे असतात पण आपल्याला त्याचा उपयोग घेता येत नाही, कारण हे बाहेर खूप महाग असे मिळत असतात जे फुलं. पण आपल्याजवळ असेल ना तर आपण आता हे असे सुकून ठेवून नंतर हे फुलाची संख्या कमी झाली की तेव्हा आपण याचे गुणधर्म आपल्या शरीरात केले तर खूप आपला प्रतिकारशक्ती वगैरे सुद्धा वाढते. या पद्धतीने मी आज सर्व तोडून घेते. फुलं नेहमीच निघतात, कारण फुलं तोडले नाही ना या झाडावर बी तयार होते आणि फुलं येण्याची संख्या आपोआपच कमी होते. कारण मागे ह्या वेल खूप खराब झाला होता, मी ते तेव्हाच कापला होता याला. आणि आता मी कधी कधी एवढ्या कामामध्ये याचे फुलं तोडणं होत नाही आणि मग ते फुलं त्याच्यावरच राहतात आणि बी पकडते. पण जेव्हा वेळ मिळाला ना तिथं आली झाडाजवळ तर मला जेवढे तोडता येईल तेवढे मी तोडत असते, पण आतमधल्या साईडनं राहते, कारण वेल हा मोठा झालेला आहे. आणि असे दोन तीन वेल माझ्या बागेमध्ये आणि वेगळ्या रंगामध्ये येणारे सुद्धा मी बी मागवलेलं आहे. पण जेव्हा कोणतेही सीझन येते ना तिथं तो प्लांट चांगला ग्रो होते तेव्हाच आपण तो प्लांट लावायला पाहिजे. बघा एक इथं निघालेला आहे, त्याच्यामुळे मी ते बी ठेवलेलं आहे आता आणि नंतर लावेल. पर्पल कलर वगैरे वेगळा वाटला मला तो. आणि बघा एवढं बीसुद्धा निघालं. आणि बघा इथे आहे हा पांढऱ्या रंगाचा आहे माझ्याकडे, पण मी तर जांभळ्या रंगाचाच काळा केला. या रंग याच्याबद्दल मला माहिती नाही पांढरे पण घ्यायचे का नाही.
तुम्ही बघू शकता. पण तो जांभळा रंग आहे ना, तो तोच घेतला जाते सगळीकडे आणि तोच जास्त राहते कुठे पण. आणि तुम्ही असं सगळी माहिती काढून, पण हे झाड आहे ना आपल्या आयुर्वेदासाठी तर महत्त्वाचं आहेच, पण धार्मिकसुद्धा याचे भरपूर महत्त्व आहे. महादेवाला प्रिय असे हे फूल आहे. तुम्हाला कशी वाटली माहिती नक्की सांगा. धन्यवाद.